पंचवटी परिसरात धारदार शस्त्राने युवकाचा खून झाल्याची घटना घडली. दिंडोरी रोडवरील मेरी वसाहतीतील पंजाबराव देशमुख वसतिगृहासमोर घटना घडली असून पहाटे पाच ते साडेपाच दरम्यानची घटना घडल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. गगन प्रवीण कोकाटे वय पंचवीस वर्ष असे मयत युवकाचे नाव असून तो सेवानिवृत्त पोलिसाचा मुलगा असल्याचे प्रथमदर्शनीय पोलीस तपासात समोर आले. घटनास्थळी संपूर्ण पोलीस फौजफाटा दाखल होत प्राथमिक चौकशी केली जात आहे. यावेळी घटनास्थळी श्वान पथक दाखल होत श्वान पथकामार्फतही संशयितांचा तपास करण्यात येत आहे. शहरातील पंचवटीत मेरी परिसरात असलेल्या सीआयडी ऑफिसजवळ पोलीस पुत्राची हत्या झाल्याची एकच खळबळ उडाली. धारदार शस्त्राने वार करून निर्घृणपणे हत्या केल्याची पोलिसांना समजताच पंचवटी पोलिसांसह वरिष्ठ पोलीस अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल होत तपास करत आहे. पंचवटी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू. आर्थिक देवाणघेवाणीतून खून झाल्याचा संशय असून याबाबत पोलीस अधिक तपास करत आहे. संशयिताच्या शोधार्थ पोलीस पथके रवाना करण्यात आले. घटनास्थळी पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे, पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्वान पथक, फॉरेन्सिक टीम देखील दाखल होत तपास करीत आहे. याबाबत पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त यांच्यासह पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिक तपास करीत आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.